पुणे महानगरपालिकामध्ये नेमकं Congress कोणासोबत जाणार, काय नेमकी समीकरण असणार आहे, हे सगळं जे आहे आपल्याला मोठा प्रश्न समोर पाहायला मिळतोय, कारण अनेक चर्चा सुरू आहेत. आपल्यासोबत Congress चे नेते Mohan Joshi आहेत. सर, खरं तर ज्या प्रकारे आपण पाहतोय की पुण्यामध्ये अनेक चर्चा आहेत की वंचितची चर्चा सुरू आहे, ajit pawar गटाची सुरू आहे, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसोबत आहे, काय नेमकं Congress चे ठरले पुण्यामध्ये?
पुण्यामध्ये आज मुंबईला राज्य निवड मंडळाची बैठक होती आणि त्या बैठकीमध्ये Congress पक्षाने आदरणीय उद्धव ठाकरे साहेबांची सेना, त्याचबरोबर जे समविचारी पक्ष आहे, जसं आप असेल, राष्ट्रीय समाज पक्ष जो महादेव जानकर साहेबांचा आहे, वंचितनी जर समजा यायची इच्छा, म्हणजे वंचितला पण आम्ही सांगितलं की तुम्ही येत असाल तर तुम्ही या, म्हणून धर्मनिरपेक्ष शक्ती आणि लोकशाहीला मानणारे जे काही समविचारी पक्ष आहेत, जे महाविकास आघाडीमध्ये घटक पक्ष आहेत, त्या सर्वांना बरोबर घेऊन जाऊन आगामी पुणे महानगरपालिकेची निवडणूक ही Congress पक्ष लढवण्याचा निर्णय आज मुंबईच्या संसदीय मंडळाच्या बैठकीत घेण्यात आला.
पण नेमकं आता त्या ठिकाणी राष्ट्रवादी Sharad Pawar गटाची सुद्धा ताकद आहे, त्यांना तुम्ही सोबत घेणार आहेत का? उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा काय, महाविकास आघाडी संदर्भात काय?
महाविकास आघाडीमधील आमचे जे नैसर्गिक मित्र होते त्यांना बरोबर घेऊन जाण्याचा आमचा निर्णय झालेला आहे. महायुतीमध्ये घटक पक्षाच्या जे राज्य सरकारमध्ये आणि केंद्र सरकारमध्ये मंत्रिमंडळात आहेत, अशा कुठल्याही पक्षाबरोबर Congress पक्ष युती करणार नाही किंवा आघाडी करणार नाही.
म्हणजे अजित पवारांसोबत जाणार नाहीये?
तेच सांगितलं ना, महायुतीमधले जे घटक पक्ष आहेत,
पण तुमच्या Congress मधला एक असं सुरू होता की अजित पवारांसोबत गेलो तर आपल्याला महापालिका हाती लागू शकते वगैरे, असं जे काही सुरू होतं.
पुणे शहर हे पुरोगामी शहर आहे आणि लोकशाहीवर विश्वास ठेवणारे, संविधानावर विश्वास ठेवणारे असंख्य पुणेकर मतदार आहेत. गेले अनेक वर्ष पुणेकर मतदार हा Congress पक्षाच्या काही काळ आता समजा आम्ही मागं आलो आहे, पण त्यांनी Congress च्या पाठीशी भरभक्कम हे केलेलं आहे. आणि पुण्यासारख्या पुरोगामी शहरामध्ये आणि Congress ची जी विचारधारा आहे, आम्ही सत्तेसाठी किंवा फायद्यासाठी कधीही जातीयवादी शक्तींच्याबरोबर जी लोकं आहेत किंवा भारतीय जनता पार्टीबरोबर जी लोकं आहेत, आम्ही फायद्यासाठी कधीही त्यांच्याशी आघाडी करणं किंवा युती करणं हे कधीही शक्य नाही. ही पुणे शहरातील Congress कार्यकर्त्यांची भावना होती आणि त्या भावनेनुसारच आज प्रदेश Congress कमिटीने हा निर्णय घेतलेला आहे.
पण दोन राष्ट्रवादी एकत्र येणार आहेत, त्यामुळे तुम्ही राष्ट्रवादीसोबत कसं जाणार आहे?
आम्ही पुणे शहरामध्ये राष्ट्रवादी Congress आणि अजित पवारांची राष्ट्रवादी Congress हे एकत्र येऊन निवडणुका लढवणार आहेत, त्यामुळं त्यांच्याबरोबर जाण्याचा मुद्दाच येत नाही आहे. Congress पक्ष, आदरणीय उद्धव ठाकरे साहेबांची सेना आणि समविचारी पक्ष जे जे आहेत, ज्यांना ज्यांना आमच्या आघाडीमध्ये यायची त्यांनी इच्छा प्रदर्शित केली, मग आपनी पण हे केली आहे, वंचितनी पण केली आहे, त्या सर्वांना घेऊन आम्ही ही आघाडी करणार आहोत आणि निवडणुकीला सामोरं जाणार आहोत.
मनसेचं काय पुण्यामध्ये?
आमची महाविकास आघाडीमधला आमचा जो मित्र आहे तो शिवसेना आहे. शिवसेनेचा आणि तो त्यांचा प्रश्न आहे, पण शिवसेना आमच्याबरोबर आहे.
प्रशांत जगताप नेमकं कधी प्रवेश करणार आहे, काही मुहूर्त ठरलाय?
मुहूर्त वगैरे अजून काही ठरलेलं नाही आहे, परंतु आज सकाळी मी एक ट्विट केलं होतं की आज लोकशाहीला आणि संविधानाला धोका निर्माण झाला आहे. ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टी या निवडणुका काबीज करण्यासाठी बळाचा उपयोग करून, पैशाचा उपयोग करून सर्व मार्गाने लोकशाही उद्ध्वस्त करण्याचं काम त्यांनी जे चालवलेलं आहे, त्यासाठी जे कार्यकर्ते धर्मनिरपेक्ष विचाराचे बांधिलकी आहेत, पुरोगामी विचाराचे ज्यांना बांधिलकी आहे, त्या सर्वांनी Congress मध्ये यावं असं मी आवाहन पुणेकरातील सर्व नागरिकांना केलं आहे आणि पुरोगामी विचाराच्या कार्यकर्त्यांना केलं आहे.
प्रशांत जगतापांना ग्रीन सिग्नल आहे तुमचं?
त्यांचं स्वागत आहे. प्रशांत जगताप जर Congress पक्षामध्ये आले तर त्यांचं निश्चितपणे स्वागत आहे, पण त्यांनी त्या संदर्भामध्ये अजून काही बोलणी झालेली नाही आहे. त्यांनी जर इच्छा प्रदर्शित केली तर प्रदेश Congress चं नेतृत्व निश्चितपणे योग्य तो निर्णय घेईल.
अगदी पाहतोय आपण प्रशांत जगताप यांचं पक्षामध्ये स्वागत आहे. आणि दुसरीकडे पाहतोय की पुण्यामध्ये Congress आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना यांचं एक समीकरण बनताना पाहायला मिळते. त्यामुळे महानगरपालिका बदलली तर पक्षांच्या भूमिका सुद्धा बदलताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. कॅमेरामॅन अक्षय राजूने, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.